नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह आहे. तर आजचा जो बाजारभाव आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघायला भेटणार आहे. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भरपूर शेतकरी व्हिडिओला बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक आहे 140 गाड्याची आवक आहे आणि जो पांढरा कांदा आहे ते 20 गाड्याची आवक आहे. आणि आजचा जो बाजारभाव आहे तर आपण पाहूया. तर जुना कांद्याचा बाजारभाव पावसामुळे वाढलेला आहे. 4600 ते 4700 रुपयेपर्यंत जुना कांद्याचा बाजारभाव आहे. सरासरी पाहिला असता 4000 ते 4300 रुपयेपर्यंत जुन्या कांद्याचा बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याचा जो बाजारभाव आहे ते दिवसेंदिवस कमी चाललेला आहे. पावसामुळे बाजारभाव कमी झालेला आहे. डागीमाल मार्केटमध्ये आल्यामुळे जो नवीन कांद्याचा बाजारभाव भरपूर प्रमाणात पडलेला आहे. काही वक्कल 2300 रुपये पण गेलेला आहे आणि सरासरी जो नवीन कांद्याचा बाजारभाव बघितला असता ते 1800 ते 1600 रुपयाच्या दरम्यान आहे. आणि पांढऱ्या कांद्याचा जो बाजारभाव आहे आज भरपूर कमी झालेला आहे. एक दोन वक्कल 2100-2200 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि सरासरी पाहिला असता तर 1600 ते 1700 रुपयापर्यंत जुन्या पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच कांद्याविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओसाठी. तर तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.